भास्कर शेठ, आज आशाताईंचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
आज आशाताईंचा वाढदिवस म्हणजे आमच्या मोठ्या बहिणीचा वाढदिवस आणि खऱ्या अर्थानं आम्हाला एक अ, स्वाभिमान आणि अभिमान आहे की ज्यावेळेस एखाद्या वेळेस भावावरती एखादी वेळ येते त्यावेळेस एखादी बहीण पाठीमागं कशी उभी राहते ही आम्ही बाजार समितीला अनुभवलेली गोष्ट आहे. ज्यावेळेस आमचं इलेक्शन, आमची निवडणूक म्हणजे आमचा निकाल चालू होता, आमचा बी पी वाढला, ताईने पाहिलं आणि ताईने आमच्या हातातले मोबाईल काढून घेतले. म्हणले शेठ तुम्ही आतल्या रूममध्ये जाऊन झोपा, तुम्ही आराम करा. आणि ज्यावेळेस निकाल आला त्यावेळेस पहिल्यांदा मला जर मिठी मारली असेल ते आमच्या ताईने. म्हणजे हे खऱ्या अर्थानं हे पक्षाच्या पलीकडचं प्रेम. पक्ष भला कोणताही असू द्या, परंतु आमच्या दोघांचं प्रेम कमी कधी होणार नाही. तेव्हा मी ताईंना एवढ्याच शुभेच्छा देतो की ताई आपल्या आशा आकांक्षांचा वेलो गगनाला भेटू द्या आणि सर्व काही आपल्या मनासारखं घडू द्या आणि आपल्या भावाचं आयुष्य आमच्या बहिणीला मिळू द्या, उदंड असं निरोगी आयुष्य लाभू द्या, अशा ताई आपल्या वाढदिवसाला लाभ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.